बाबासाहेब आंबेडकरांनी चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन्न रोजी नागपूर या ठिकाणी अशोका विजयादशमी दिनी अगोदर स्वतः धम्मदीक्षा घेतली. त्यांच्या सुविद्य सहचारीने डॉक्टर सविता, आपण त्यांना माईसाहेब म्हणतो, दोघांनी अगोदर धम्मदीक्षा घेतली आणि पूज्य भदंत चंद्रमणी महाथेरो यांना त्यांनी एक नम्रपणे विचारलं की आता मी माझ्या अन्वयांना धम्मदीक्षा देऊ शकतो का? तर त्यावेळी चंद्रमणी महाथेरो यांनी सांगितले की बाबासाहेब म्हणे तुम्ही देऊ शकता दीक्षा. आणि अशा पद्धतीनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपणाला धम्मदीक्षा दिली. धम्मदीक्षेसोबतच बावीस प्रतिज्ञा सुद्धा दिल्या. बावीस प्रतिज्ञा आपणा सर्वांना माहीत आहेत. म्हणजे मी ब्रह्म विष्णू महेश यांना देव मानणार नाही, गौरी गणपती यांची उपासना करणार नाही. त्याचप्रमाणे म्हणजे अंधश्रद्धेपासून दूर असणारा, कर्मकांडापासून दूर असणारा आणि विज्ञानावर आधारित असलेला समता, स्वातंत्र्य, विश्वबंधुत्व, प्रज्ञाशील करुणा, मंगल मैत्री असा हा धम्म डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपणाला दिला. म्हणजे पूर्वी हा धम्म आपल्या देशामध्येच होता, कारण महामानव तथागत भगवान बुद्ध अडीच हजार वर्षापूर्वी त्यांनी पूर्ण भारत बौद्धमय केला होता. परंतु त्या नंतरच्या कालखंडामध्ये हा धम्म काळाच्या ओघामध्ये लोप पावला आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या धम्माची जी पालवी आहे सुकली होती तर तिला प्रज्वलित करण्याचं काम त्यांनी केलं. आणि आज त्या ऐतिहासिक घटनेला एकोणसत्तर वर्ष पूर्ण होत आहेत. पूर्णा शहराला एक ऐतिहासिक धार्मिक पार्श्वभूमी आहे. एकोणीसशे सत्तावन्न मध्ये दगडी चाळ या ठिकाणी रेल्वेची वसाहत, त्यावेळी चंद्रमणी महाथेरो यांना येथील तत्कालीन उपासकांनी आणलं होतं. इथं सुद्धा धम्मदीक्षेचा सोहळा पार पडला होता आणि त्यामुळं पूर्णाला सेकंड नागपूर म्हणण्याचं कारण तेही काय. आणि अशी ही समृद्ध पार्श्वभूमी लाभलेलं आपलं हे पूर्णा शहर. पूज्य भदंत डॉक्टर उपगुप्तजी महास्थवीर त्यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली बुद्धविहारामध्ये पूर्णा शहरामध्ये एक धम्म चळवळीचे चांगले कार्यक्रम राबवले जातात. आणि आजचा जो कार्यक्रम आहे धम्मचक्र अनुप्रवर्तन दिनाचा, त्यांच्याच मार्गदर्शनाखाली सार्वजनिकरित्या आपण संपन्न करत आहोत. तर आज आपणाला ज्यांचं प्रमुख व्याख्यान श्रवण करायचं आहे असे आदरणीय इंजिनियर ॲडव्होकेट भीमराव हटकर साहेब आलेले आहेत. ते सेवानिवृत्त उपविभागीय अभियंता आहेत. आपलं आपण ज्या विहारामध्ये या ठिकाणी स्थानापन्न झालो आहोत या विहाराला पर्यटन क्षेत्राचा दर्जा मिळण्यासाठी त्यांचं सुद्धा योगदान आहे. तर आदरणीय हटकर साहेब, लक्ष द्या इकडं, ते इंजिनियर आहेत, त्याचप्रमाणे ते डॉक्टर सुद्धा आहेत. त्यांनी भारतीय राज्यघटनेवर पी एच डी केलेली आहे. भारतीय राज्यघटनेवर त्यांनी पी एच डी केलेली आहे आणि ते वकील सुद्धा आहेत. म्हणजे अशा प्रकारचं एक बहुआयामी व्यक्तिमत्व, ज्यांना धम्मज्ञान आहे, ज्यांना भारतीय राज्यघटनेविषयी अगदी परिपूर्ण अशा प्रकारची माहिती आहे आणि या ठिकाणी ते स्थापत्य अभियंता सुद्धा आहेत. तर अशा प्रकारचं हे मोठं व्यक्तिमत्व आहे आणि आता चोवीस तास त्यांनी धम्म कार्याला वाहून घेतलेलं आहे. आणि आजच्या धम्मचक्र अनुप्रवर्तन दिनाचे ते प्रमुख वक्ते आहेत. निश्चितचपणे बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकामध्ये त्यांचं व्याख्यान होणार आहे. बरेचसे त्यांच्याकडे ऐतिहासिक संदर्भ आहेत, आपणा सर्वांना ते ऐकायला आवडतील. तर बोधी वृक्षाखाली बुद्ध रूपाचं.